सोलापूर बेशिस्त पार्किंग, बेजबाबदार वाहनचालक, फेरीवाले. सोलापूर शहराचे प्रवेशद्वार असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चार हुतात्मा पुतळा मार्गावर मोठ्या प्रमाणातील वाहतूक, बेदरकार वाहने चालविणे, रस्त्यालगत थांबलेले फेरीवाले, फेरीवाल्यांच्यामुळे पादचाऱ्यांनाच नव्हे तर वाहनधारकांनाही वाहने चालवण्याची मोठी कसरत करावी लागते. या मार्गावर रिक्षा, चारचाकी, दुचाकीचे होणारे बेशिस्त पार्किंग सर्वांचीच डोकेदुखी ठरत आहे. वाहतूक पोलीस आणि महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या परिसरात पादचाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. सोलापुरात येणारा पुणे सोलापूर महामार्गावरून शहरात येणारा छत्रपती संभाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक हा प्रमुख मार्ग आहे. येथून शहरात प्रवेश केल्यानंतर पार्क चौक, रेल्वे स्टेशन परिसरात प्रवेश करावा लागतो. मात्र छत्रपती शिवाजी महाराज चौक अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. या ठिकाणी फेरीवाले, हातगाडी, साहित्य विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात रेलचेल आहे. त्यामध्ये वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढल्याने अतिक्रमणांच्या विळख्यात हा चौक सापडल्याने वाहतूक कोंडी नित्याची बाब झाली आहे. रिक्षा, चारचाकी, दुचाकीचे होणारे बेशिस्त पार्किंग सर्वांचीच डोकेदुखी ठरत आहे.